नमस्कार मंडळी, आज आपण बनविणार आहोत खसखसची भाजी. ती सुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये झटपट होणारी आणि एकदम चटपटीत, तुमच्या घरातल्या सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर रोज रोज भाजी काय करायची, घरातले म्हणतात हीच भाजी बनवली तीच भाजी बनवली, मी ही नाही खाणार, मी ती नाही खाणार. मग घरच्या गृहिणीला सुद्धा विचार येतो की भाजी करायची तर काय. तर तुम्ही एकदा ही खसखसची भाजी नक्की करून बघा, तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने आवडेल. आणि खसखस सुद्धा अगदी थोडंसंच लागतं, खूप जास्त आपल्याला खसखसची इथे गरज नाही आहे. तर मी अर्धा वाटीपेक्षाही कमी खसखस घेतलं. आता हे खसखस जे आहे ना दोन तास मी पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजवली ना तरी सुद्धा चालेल. गरम पाण्यामध्ये ही जी खसखस आहे ना चांगल्या प्रकारे भिजून जाते. तर हे बघा, खसखस पाण्यामध्ये चांगली भिजलेली आहे. आता आपण जी ज्या पाण्यामध्ये खसखस भिजवली होती ना ते पाणी काढून घ्यायचं आहे. तर चहा गाळणीने आपण ही खसखस एक्स्ट्रा पाणी जे आहे ना ते गाळून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपल्याला ही स्वादिष्ट भाजी तयार मिळते. तुम्ही ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग काय भाजी करायचं सुचत नसेल ना तेव्हा ही झटपट तुम्ही खसखसची भाजी तयार करू शकता. आणि खसखस काय आपल्या किचनमध्ये तर मध्ये तर अवेलेबल असतेच. तर आता मी ही खिस खसखस जी आहे ना गाळून घेतलेलं आहे गाळणीमध्ये, यातील एक्स्ट्रा पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण ही खसखस जी आहे ना मिक्सरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे फक्त एक छोटा चम्मच खोबरं, सुकं खोबरं. तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. आता हे बघा, हे जाडसर भरड करून घ्यायचं आहे, एकदम याची पेस्ट करायची नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे खसखसचं असं टेक्स्चर दिसलं पाहिजे भाजीमध्ये. तर आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं, साईडला ठेवलं. आता एका कढईमध्ये टाकायचं आहे अगदी थोडं किंचितसं तेल. तेल सुद्धा आपल्याला अगदी कमी वापरायचं आहे, तरी सुद्धा भाजी तुमची एकदम चमचमीत आणि एकदम चटपटीत होणार आहे. तर यामध्ये मी अर्धा चम्मचपेक्षाही थोडं कमी जिरा टाकलं, थोडीशी मोहरी टाकली यामध्ये. जिरा आणि मोहरी छान तळ तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता हाताने तोडून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप भाजीमध्ये छान असा उतरतो. तर कधीही जो कढीपत्ता आहे ना चाकूने कापायचा नाही किंवा असाच नाही टाकायचा अख्खा, थोडा हाताने तोडून टाकायचा. त्यानंतर एक छोटा चम्मच किसलेलं अद्रक लसूण टाकलं, त्यानंतर थोड्या हिरव्या मिरच्या टाकल्या. आता हे छान परतून घ्यायचं आणि लक्षात ठेवा यामध्ये जे आहे ना अद्रक लसूण किसूनच टाका तुम्ही, त्याची पेस्ट करून टाकायची नाही.
अद्रक लसूण जर तुम्ही यामध्ये किसून टाकलं ना वेळेवर छान असं फ्रेश, तर खूप छान टेस्ट येते. आता त्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे एक मोठा कांदा बारीक चिरलेला. आता हा जो कांदा आहे ना थोडासा असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. तरी बघा कांदा थोडासा असा लालसर झालेला आहे. आता आपण इथे टाकलेला आहे एक टमाटर बारीक चिरलेला. आता हा टमाटर सुद्धा थोडासा मऊ शिजेपर्यंत आपण शिजवून घेऊया. तर हे बघा टमाटर सुद्धा शिजलेला आहे, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता आपण जे आपले मसाल्याच्या डब्यामध्ये असतात बेसिक मसाले ते टाकूया. ते तो तुम्हाला माहीतच आहे. थोडीशी हळद, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ आणि त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर. तुम्ही यामध्ये अर्धा छोटा चम्मच धण्याची पावडर सुद्धा ॲड करू शकता. आता त्यानंतर मी इथे टाकलेला आहे अर्धा छोटा चम्मच तिखट. आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे तिखट फार जास्त टाकायचं नाही. आणि काश्मीरचं तिखट टाकलेलं आहे मी अर्धा छोटा चम्मचपेक्षाही कमी टाकलेला आहे कलर येण्यासाठी. काय तर आजकाल सगळ्यांना कलरबाज पदार्थ पाहिजे राहतात, कलर दिसला की खाण्याची इच्छा होते, त्यामुळे आपण इथे काश्मीरचं तिखट टाकून दिलेलं आहे. असेल तर टाका, अन्यथा स्किप करा. छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण हे जे वाटण तयार केलं होतं ना खसखस आणि खोबऱ्याचं, ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अगदी किंचित पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला ही भाजी खूप जास्त पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी तुम्ही टाकू शकता, पण ही भाजी जी आहे ना एकदम पातळ छान नाही वाटत, त्या थोडी घट्टच छान वाटते. त्यामुळे मी अगदी किंचित यामध्ये पाणी टाकत आहे. बघा एवढं पाणी टाकायचं आणि अगदी आता तुम्ही एक ते दीड मिनटं फक्त एक दीड मिनटं शिजू द्या मंद आचेवर. तुमची भाजी तुम्हाला खायला एकदम तयार मिळेल. तर तुम्ही भाकरी अगदी तयार ठेवा. ही जी चटणी आहे ना खसखसची, भाकरीसोबत अप्रतिम लागते. ज्वारीची भाकरी म्हणा, बाजरीची भाकरी म्हणा किंवा तांदळाच्या पिठाची भाकरी म्हणा, किंवा मग आता नसेलच तुमच्याकडे भाकऱ्या तर पोळीसोबतही खूप छान वाटते ही भाजी. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. हे बघा किती मस्त अशी चमचमीत भाजी तयार झाली आहे ना. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट करून नक्की सांगा खरं खरं. तर हे बघा गरमागरम खसखसची भाजी तयार आहे. तर हे बघा आपलं पांढरा बाऊल वाट बघत आहे भाजी येण्याची. तर अगदी चमचमीत गरमागरम चटपटीत भाजी इथे तयार झालेली आहे.
तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्व आपले कामं सांभाळून आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला आवडली ना ही रेसिपी, आवडलीच असेल तर प्लीज पटकन एक लाईकचं बटन दाबा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा बनवता येईल ना अशी चटपटीत खसखसची चटणी, हो की नाही? आता तुम्ही कधी बनवता मला सांगा, लवकर कमेंट करून सांगा कधी बनवता. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही ही जी आहे ना चटणी टिफिनला देऊ शकता. तर हे बघा आपली चटणी इथे तयार झालेली आहे. तर सबस्क्राईब केलं नसेल ना तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी पटकन सबस्क्राईब करा Marathi kitchen with Manisha. Like करा, शेअर करा आणि सोबतच हाईपचं बटन असते ना ते सुद्धा दाबून सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. आणि साईडला असते बेल आयकन, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळणार आणि अशा छान छान रेसिपी तुम्ही मिस नाही करणार. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.
नेहमी हसत राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि असंच सहकार्य तुमचं नेहमी असू द्या. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.